मी प्राध्यापक श्रावण देवरे ओबीसी राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये अर्जुनदादा सलगर यांना ओ बी सी राजकीय आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा घोषित करीत आहोत अर्जुनदादा सलगर हे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ओबीसी चळवळीमध्ये काम करत आहेत आणि ओबीसीच्या प्रश्नांवर आंदोलन करणे संघर्ष करणे त्याचप्रमाणे ओबीसीच्या प्रश्नांवर निवडणुका घडवणे अशा प्रकारे अर्जुन रा सरकार हे ओबीसी चळवळीशी गेल्या वीस वीस पंचवीस वर्षापासून संबंधित आहे आणि अशा उमेदवाराला ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आम्ही पाठिंबा देत आहोत बंद करा केलं शिंदे फडणवीस सरकारने बंद करावं काय तोंड बंद ठेवून काम करता येतं ना शिंदे फडणवीस सरकारने ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या खिशात टाकून ते नष्ट केलेलं आहे जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठ्यांच्या घरामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र शिंदे सरकारने घरपोच केलेली आहे त्यामुळे आजच्या घडीला नव्याण्णव टक्के मराठा हे ओबीसी झालेले आहेत खोटं कुणबी प्रमाणपत्र घेऊन उद्या जर महाराष्ट्रात नोकर भरती सुरू झाली तर उद्यापासून होणाऱ्या सगळ्या नोकर भरतींमध्ये खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक खोटे ओबीसी म्हणून मराठा लोक तिथे ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागांवर अर्ज करतील आणि ओबीसीचं सर्व सत्तावीस टक्के आरक्षण ते फस्त करतील खऱ्या कुंभ्याला खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी ते आता मिळू देणार नाही अशा परिस्थितीमध्ये हे नष्ट झालेलं ओबीसी आरक्षण जे शैक्षणिक आहे जे सामाजिक आहे जे नोकऱ्यांमधलं आहे ते तर नष्ट झालेलंच आहे परंतु तीन वर्षापूर्वी ओबीसीचं राजकीय आरक्षणसुद्धा इम्पिरिकल डेटाच्या नावाखाली नष्ट करण्यात आलेलं आहे त्यामुळे आता ओबीसीजवळ हो राजकीय आरक्षण नाही सामाजिक आरक्षण नाही शैक्षणिक आरक्षण नाही नोकऱ्यांमधलंही आरक्षण नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे गेलेलं ओबीसी आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसींना ओबीसींच्या स्वतःच्या पायावर उभं राहून निवडणुका लढवाव्या लागतील ओबीसींच्या प्रश्नांवर निवडणुका लढवाव्या लागतील आणि संसदेमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीच्या गेलेल्या आरक्षणावर आवाज उठवावा लागेल कोटेत जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करून हे गेलेलं ओबीसी आरक्षण परत उडवता येऊ शकतं ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुनदादा सरगर हे खासदारमधून खासदार म्हणून निवडून आल्यावर लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भारतभर जी काही खोटी जात प्रमाणपत्र वाटप केले गेली आहे दलित आदिवासी ओबीसी कॅटेगरीमध्ये सुद्धा ही सगळी खोटी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा ते लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनात मांडतील तो मंजूर करून घेतील आणि अशा प्रकारे ओबीसी दलित आदिवासी या सगळ्याच कॅटेगरीचं आरक्षण वाचवण्याचा ते प्रयत्न करतील त्यानंतर न्याय जनगणनेचा कायदा करतील जेणेकरून दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये न्याय जनगणना करणे शासनाला भाग पडेल तर न्याय जनगणनेचा कायदा करणे त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना सर्व क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणे त्यानंतर मायक्रो त्यान हो ओबीसी जातींना न्याय देण्यासाठी म्हणजे नावी दोबी सतार शिंपी या ज्या मायक्रो जाती आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पुरी ठाकूर प्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे त्यानंतर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना न्याय देणे गेल्या दहा वर्षामध्ये कामगारांच्या विरोधात कायदे करण्यात आलेले आहेत ते सर्व कायदे नष्ट करण्यासाठी नवा क्रांतिकारक कायदा तयार करणे अशा प्रकारे शोषित पीडित वंचित जातीच्या आणि वर्गाच्या लोकांसाठी काम करण्यासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अर्जुनदादा सलगर हे प्रयत्न करणार आहेत आणि म्हणून धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघातील एस सी एस टी ओबीसी आणि मायनॉरिटीज जनतेला आम्ही आवाहन करत आहोत की ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुन दादा संघट यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे अशी विनंती आम्ही करतो आहोत एक महत्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळा पहिल्यांदा जो कायदा केलेला आहे तो, तो कायदा म्हणजे जात निहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केलेला आहे तो काँग्रेसने केलेला आहे त्याच्यानंतर त्यांनी कालेलकर आयोग मंडल आयोग याला सुद्धा विरोधच केलेला आहे आणि आत्ता जे काँग्रेस असेल उभाटा असेल किंवा राष्ट्रवादी पवार गट असेल या सगळ्याने जरांगे पाटलाला मदत केलेली आहे प्रत्येकजण तिथं त्यांच्या पेंडांमध्ये जाऊन भेटून आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसीवर दहशत टाकण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे त्यामध्ये बीडमध्ये ची दुकानं जाळलेली आहेत ओबीसीचे धंदे उद्ध्वस्त केलेले आहेत ओबीसीच्या नेत्यावर गलिच्छ भाषेमध्ये हल्ला केलेला आहे आणि ओबीसीवर एक दबाव टाकून ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे हे बेकायदेशीर त्यांची मागणी आहे आणि या बेकायदेशीर मागणीला हे शिंदे फडणवीस सरकार आहे ते रात्री बारा बारा एक एक वाजता दोन दोन वाजता जी आर काढून त्यांची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे त्या सगळ्या बेकायदेशीर आहेत कारण मराठा समाज हा आतापर्यंत आठ आयोग झाले यांनी नाकारलेला आहे की मराठा समाज हा मागासवर्गीय नाही त्यांनी मागास पण भोगलेला नाही मागासवर्गीय हे आर्थिक निकषावर मागासवर्ग होत नाही आता जे सुक्रे कमिटी आहे सुक्रे कमिटी मध्ये सुक्रे कमिटीमध्ये सर्व मराठा सदस्य आहेत आणि ओबीसीचे जेवढे सदस्य होते किंवा मागासवर्गीयचे सदस्य होते त्यांनी सगळ्यांचे राजीनामे घेतले आहेत राजीनामे दिले आहेत अध्यक्षा सहित म्हणून हा मराठा आयोग आणि पूर्वदर्शी सुकरे साहेब जे आहेत ते धरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सक्रिय तिथं जाऊन त्यांना मदत तरी केलेली आहे मग पूर्वदर्शी जर हे सक्रिय असतील तर मग हे सर्वेक्षण कसं केलं जातं सर्वेक्षणामध्ये दीडशे प्रश्न होते आणि दीडशे प्रश्न विचारायला कमीत कमी दीडशे प्रश्नाची उत्तरं लिहायला दीड तास लागतो आणि एका एका माणसाने पन्नास पन्नास लोकांचे सर्वेक्षण एका एका दिवशी केलेलं आहे म्हणजे हे कसं काय केलेलं ह्याचं काय गणित उरगडत नाही म्हणजे आणि ज्याच्याकडं गाडी आहे त्याची गाडी नाही लिहिलेली घर आहे स्लॅबचं स्लॅबचं नाही लिहिलेलं पत्र्याचं आहे काढाचा आहे कोडाचं आहे अशी सगळी खोटी माहिती गोळा करून त्याला खोटं प्रमाणपत्र देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो त्यांचा प्रयत्न दहा टक्के जादा दिलेला आहे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दहा टक्के दिल्यामुळे ते टिकणार नाही तर हे सरकार मराठा समाजाचीही फसवणूक करत आहे आणि ओबीसी समाजाचीही फसवणूक करत आहे तर या दोघांवर इलाज करायचा असेल तर आपल्याला पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की आरक्षण जर कमी करायचं असेल किंवा आरक्षण मागणाऱ्यांची संख्या कमी करायची असेल तर पहिलं के जी ते पेजी शिक्षण जे आहे ते सर्वांना मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे त्याचबरोबर जो शेतकरी आहे आता आत्महत्या वगैरे त्यात दाखवलेल्या आहेत आर्थिक निकष आहेत त्याच्यामध्ये हे आत्महत्या करू नये म्हणून शेतकऱ्याला वीज पाणी खते बिव्याने हे मोफत दिलं पाहिजे कर्ज पुरवठा हा बिनव्याजी केला पाहिजे आणि त्याच्या उत्पादनाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के उत्पादन खर्चाच्या वर दिला पाहिजे त्याच्या जमिनीच्या किमती धरून त्याचं व्याज धरून त्याशिवाय जे आपला मोठा खर्च होतो तो खर्च म्हणजे दवाखान्याचा खर्च होतो त्यासाठी सर्व दवाखाने त्याच राष्ट्रीयकरण करून प्रत्येकाला मोफत आरोग्य सेवा दिली पाहिजे कोणताही आजारासू द्या किती पैसे असल्या ह्या तीन गोष्टी जर सरकारने केल्या तर आरक्षणाचं प्रमाण कमी होईल आरक्षण मागणाऱ्यांचं प्रमाण कमी होईल आणि या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये दे पावसाचं पाणी जे आहे ते दरवर्षी एक लाख एक्केचाळीस हजार टी एम सी पाणी पडतं त्यातलं फक्त चाळीस हजार टी एम सी आतापर्यंत पाणी अडवलेलं आहे आणि पंच्याहत्तर हजार टी एम सी पाणी हे हवेत बाष्पीभवन होऊन जात आहे तर राहिलेलं आणखी ती चाळीस हजार डी एम सी पाणी अडवलं तर सगळा भारत सुजलाम सुकलाम होईल त्याच्यासाठी नद्याजवळ जो प्रकल्प आहे तो प्रामुख्यानं घेतला पाहिजे आणि विचाराची जी रखडलेली जी कामं आहेत ती कामं पूर्ण करून या मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पाणी पडते ते सगळं पाणी वळवणं किंवा उत्तर भारतामध्ये पाणी जे किंवा पूर्व भारतामध्ये आसामकडे जो मोठा पाऊस पडतो ते पाणी वळून जातं ते पूर्ण पाणी आपल्याला शेतीला जर वळवलं तर हा भारत कधी सुकलाम सुकलाम होईल तर त्यासाठी पूर्णपणे जे काम करायचे ते करत नाहीत आणि कामावर त्याचे पैसे वळवले जातात आता जातनिहाय जनगण जनगण्यचा जो प्रश्न आहे तर त्यासाठी मागासवर्गीय आयोगाने फक्त पाचशे कोटीची मागणी केली होती आणि मराठा आयोगाला फक्त मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी तीनशे साठ कोटी रुपये खर्च केले एका समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी तर हे सगळ्या समाजाचं केलं असतं फक्त पाचशे कोटी म्हणजे सगळ्या समाजाचं झालं असतं तर हे सरकार जाणून बुजून जात नाही जनगणना करत नाही किंवा एम्पेरिकल डाटा देत नाही आणि ओबीसीचं सर्व आरक्षण हे भासनात गुंडाळून ठेवण्याचा जो कार्यक्रम केला आहे तर त्यासाठी ओबीसीला सर्व जातीमधील धर्मामधील सर्व ओबीसीना माझं आव्हान आहे विनंती आहे की आत्ता जे आमचे अर्जुन सळगर अर्जुनदादा सळगर हे या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत त्यांना आरक्षणधारकानी या आरक्षणधारकांनाच मतदान केलं पाहिजे म्हणजे ओबीसीनी ओबीसीनाच मतदान केलं पाहिजे एस सी एस टी जे आहे त्यांनी सुद्धा ओबीसीना मतदान केलं पाहिजे आणि प्रस्थापित जे उमेदवार आहेत त्यांना अजिबात मतदान दिलं नाही पाहिजे कारण संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये एक मतानं त्यांनी ठराव पास केलेला आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून मराठा समाजाला आरक्षण जर तो मागासवर्गीय असेल तर त्याला हरकत नाही परंतु मागासवर्गीय ठरतच नाही दहा आयोग झालेले आहेत कोर्टात सुद्धा आता पाच मे दोन हजार एकवीस साली निकाल आलेला आहे की मराठा मराठा कुणबी कुणबी मराठा हे मागासवर्गीय नाहीत म्हणून जय डॉक्टर जयश्री पाटील अॅडवोकेट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामधला जो खटला आहे त्या खटल्यामध्ये पाच मे दोन हजार ला निकाल दिलेला आहे की हे मराठा समाज मागासवर्गीय नसल्यामुळे यांना आरक्षण देऊ नये पूर्वी पण मराठा समाज हा मागासवर्गीय नव्हता कारण त्यांनी मागासवर्गीय पण भोगलेलेच नाही कुणबी हा फक्त कोकणात आहे आणि कोकणातला कुणबी हा अनटचेबल आहे अनटचेबल म्हणजे डोंगरात आणि सर्व आदिवासी सरकार राहतो त्याला सोयी सवलतीपासून तो वंचित आहे तर त्याला पाणी भरायला सुद्धा जायचं म्हटलं तर शाण्णव कुळी ज्या जमिनी आहेत त्या पठारावर खाली कोकणाच्या तळबा तळबात्यावर आहेत तळात आहेत तिकडे जावं लागतं आणि त्यांची ज्या शेती आहेत त्या शेतीवर आहे, हे, करता, करता। हे शेत मजूर म्हणून काम करतात खुती घेऊन काम करतात स्वतःची शेती नाही कुंभीचा अर्थ आहे शेतमजूर हे इनामदार जागीरदार वतनदार किंवा जमीनदार हे कुणबी नाहीत परंतु निजामामध्ये अशी झालेलं आहे की प्रत्येकाला ज्याच्या नावावर जमीन आहे त्याला कुणबी म्हटलेला आहे आणि त्या कुणबीमध्ये मग तो एस सीचा असेल एसटीचा असेल किंवा ओबीसीचा असेल किंवा क्षत्रिय असेल किंवा वैश्य असेल किंवा ब्राह्मण असेल प्रत्येकाच्या नावावर जेमीच्या पुढं कुणबी लिहिलेला आहे मग सर्वच जर कुणबी असेल तर मग ते सर्व जर कुणबी आले तर या ओबीसी मधलं सर्वच आरक्षण खाला होतो आणि त्यानंतर धरांगी पाटलांची लोकशाही पण त्यामुळं आमची ओबीसी समाजाला जो अन्याय केलेला आहे या सरकारनं आणि मराठा समाजाने जे एकशे साठ आमदार आहेत त्यांच्याकडे सर्व सुविधा आहेत त्या सुविधा असताना सुद्धा ते राजे असताना राजाच आरक्षणाची भीक पागतो तर प्रजानी काय करायचं आणि त्यावर जो अन्याय केलेला आहे आमचं जे आरक्षण हडप करण्याचा जो कार्यक्रम चालू केलेला आहे म्हणून मराठा सोडून कुणालाही मतदान करावं प्रत्येक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील त्यापैकी एक ओबीसीचा आमचा हा उमेदवार आहे आपले अर्जुन सरगर यांना सगळ्यांनी बहुमताने निवडून द्यावं कारण या ठिकाणी अकरा लाख जवळजवळ ओबीसी मतदार आहेत आणि त्यामुळं बहुसंख्य मतदार असल्यामुळे आमचा उमेदवार हा मोठ्या मताने निवडून यात येईल तर त्यासाठी ओबीसीने अवरात्र कष्ट करून आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच विनंती जिल्ह्यामध्ये हा जो जिल्हा आहे हा देशातील साडेसहा जिल्ह्यापैकी सगळ्यात मागास आणि दुष्काळी जिल्हा म्हणून त्या जिल्ह्याची ओळख इथल्या राज्यकर्त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षे अडजून पडून करून देखील पाटील आणि निंबाळकर घराणं या जिल्ह्याचा कुठलाही विकास करू शकले नाही कारखान्याच्या अवतीभोवती वाढतात याही पलीकडे जाऊन जे काय या देशातील महापुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा फुले शाहू महाराजांनी गोरगरिबांना दिनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार दिला आरक्षणाचा अधिकार दिला आरक्षणाच्या माध्यमातून प्रगतीचं जे काय मार्ग प्रशस्त करून दिले होते त्या मार्गामध्ये आज जरांग्याच्या माध्यमातून मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये अति अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहे आणि सध्याचे दोन्ही हा लोकसभेचे उमेदवार आणि जिल्ह्यातील सर्व आमदार हे जरांगी पाटलाला समर्थन देऊन आलेले आहेत प्रसंगी विधानसभेला तहा ठोकण्याचं काम इथल्या कैलास का पाटील आमदारांनी केलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये जर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेने जर अर्चना पाटील किंवा ओम निंबाळकर यांना जर मतदान दिलं तर ते जरांगे पाटलाकडे काउंट होणार आहे आणि जर अर्जुन सलगरला मतदान दिलं तर ओबीसीच्या हक्कासाठी आपण मताचा अधिकार म्हणून वापरणार आहात मी ज्यावेळेस सभागृहामध्ये जाईन त्यावेळेस आरक्षणाचं संरक्षण करेल धनर समाजाच्या एसटी आरक्षणाच्या काही दुष्काळ आहे हा कायमस्वरूपी निवारण करण्यासाठी केंद्र सरकारकडून नदी नदी जोड प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही नमस्कार ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका